नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती इझी किचनमध्ये. आज आपण झटपट अशा 3 रेसिपी बघणार आहोत, अगदी नवीन. साबुदाणा खिचडी तर खूप बोर वाटते, तर मग या 3 रेसिपी नक्कीच ट्राय करा. आता आपण सर्वप्रथम उपवासाची इडली कशी बनवायची हे बघणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत इडलीही होणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी म्हणजे या चम्मचच्या साहाय्याने एक वाटी वरई म्हणजेच भगर किंवा याला उपवासाचा तांदूळ देखील म्हणतात, तर एक वरई घेतलेली आणि अर्धा वाटी साबुदाणा घेतलेला आणि हे पीठ जे आहेत मिक्सीमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने करून घ्यायचं आणि एका बाउलमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही अगोदर वरई म्हणजेच भगर आणि साबुदाणा हा भाजून देखील घेऊ शकता. इथे मी अर्धा वाटी त्याच वाटीने दही घेतलेलं आहे. दह्यामुळे टेस्ट छान येते म्हणजे आंबटपणा येतो. त्यामध्ये 1 चम्मच मीठ आणि 1 चम्मच इथे इनोचा वापर केलेला आहे. फर्मेट होण्यासाठी थोडं पाणी टाकायचं इनोवर म्हणजे लवकर फर्मेट होतो आणि फेटाळणीच्या साहाय्याने फेटाळून घ्यायचं आहे. जेवढं फेटाळाल तेवढी इडली मऊ लुसलुशीत होणार. तर बघा, ही प्रोसेस आपल्याला 2 ते 3 मिनिट करून घ्यायची आहेत. नंतर इडली पात्राला तेल लावून घ्यायचं ब्रशच्या साहाय्याने. लावून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण जे आहेत इडली पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि इतकी पांढरी मऊ लुसलुशीत इडली होते की खूप आणि टेस्टलासुद्धा छान लागते. याची रेसिपी जी आहेत अगोदरसुद्धा शेअर केलेली आहेत, इडली सांबारची रेसिपी शेअर केलेली आहे. तर आता 10 ते 15 मिनिट आपल्याला ही इडली होऊ द्यायची आहेत आणि स्पूनला म्हणजे चम्मचला तेल लावून घ्यायचं आणि या प्रकारे इडली पात्रातून वेगळ्या करून घ्यायच्या आहेत इडल्या. बघू शकता की मी किती पांढरी शुभ्र आणि मऊ लुसलुशीत अशी इडली झालेली आहेत. अगदी पहिल्याच प्रयत्नात ही इडली सर्वांनाच जमणार अशी पद्धत सांगितलेली आहे. तर बघा, वाटणारसुद्धा नाही तुम्हाला भगरची इडली आहेत म्हणून, असं वाटते ही तांदूळाचीच इडली आहेत आणि दिसायलाही सुरेख दिसते. तर अशी आपण पहिली रेसिपी बघितलेली आहे. तर आता आपण दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर दुसरी रेसिपी आहे upwasacha dhokla. आता सर्वांना dhokla, इडली, अप्पे हे सर्वांनाच आवडतं. मग हे पदार्थ जे आहेत उपवासाला सुद्धा असायला हवे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साधारण एक वाटी भगर घेतलेला, तर एक छोटी वाटी साबुदाणा आणि यामध्ये 4 ते 5 मिरच्या टाकलेल्या, अर्धा वाटी दही टाकलेला आणि या पद्धतीने आपण मिश्रण मिक्सीमधून बारीक करून घेतलेलं. त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच इनो टाकायचा आणि थोडं फर्मेंट होण्यासाठी थोडं वरून पाणी टाकायचं आणि व्यवस्थित हे मिश्रण जे आहेत मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण dhokla पॅन किंवा नसेल तर मग डब्याचं झाकण देखील असेल त्याला तुम्ही ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घ्या. तेल लावून झालं की हे जे आहेत मिश्रण आपल्याला dhokla पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला हा dhokla 10 मिनिट स्टीम करून घ्यायचा आहे, म्हणजेच वाफवून घ्यायचा आहे. इथे मी कढई ठेवली, त्यामध्ये पाणी आणि चाळणी ठेवलेली.
तर 10 मिनिट आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर dhokla जो आहे चेक करण्यासाठी चाकू टाकायचा यामध्ये, जर त्याला चिकटलं तर समजून जायचं dhokla अजून व्हायचा आहे. तर dhokla तयार झालेला आहे. चाकूच्या सहाय्याने हा dhokla पूर्ण काढून घेतलेला आहे. एका ताटामध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरे, त्याचप्रमाणे मिरचीसुद्धा, सॉरी मोहरी चालत नाही उपवासाला, जिरे टाकलेले आहेत आणि हा तडका जो आहे आपल्याला ढोकळ्यावर टाकून द्यायचा आहे. थोडं अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं. तर हा जो तडका आहे गरम गरमच मस्त टाकून द्यायचा आणि याचे स्लायसेस आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला छोटे मोठे जसे लागत असेल ढोकळ्याचे पीसेस त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आपण आज पहिली रेसिपी बघितली इडली, नंतर आपण dhokla, म्हणजेच आपण नाश्त्याला dhokla, idli, appe आवडीने करतो, तर उपवासाला सुद्धा आपण आवडीने करू, इतकी छान रेसिपी आहे. तिसऱ्या रेसिपीचं नाव आहे उपवासाचे अप्पे. तर चला सुरुवात करूया. इथे मी 1 चम्मच वरई, 1 चम्मच साबुदाणा हा मस्त आपल्याला साधारण 3 मिनिट भाजून घ्यायचा आहे. तर याचा कलर आपल्याला चेंज होऊ द्यायचा नाही आहे, लो फ्लेमलाच भाजून घ्यायचा. साधारण 3 मिनिट झाले की थंड होऊ द्यायचा आणि नंतरच आपल्याला मिक्सीमधून हा जो आहे साबुदाणा आणि भगर बारीक करून घ्यायचा आहे. तर साबुदाणा जो आहे तो आपण बारीक करून घेणार आहोत. तर यामध्येच काय करायचं, दही टाकून द्यायचं, म्हणजे काय होणार, व्यवस्थित मस्त मिश्रण बारीक होणार. आणि यामध्ये मिरची टाकून घ्यायची आवडीनुसार, जेवढी लागत असेल तेवढी. आणि नंतर हे मिश्रण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर याच्या ज्या चटण्या आहेत आणि सांबार ही सुद्धा रेसिपी मी शेअर करणार. आणि यामध्ये मी एक बटाटा वरची साल काढून घेतलेली आहे आणि तो किसून घेतलेला आहे. तर यामुळे काय होतं, अप्प्याला टेस्ट खूप छान येते. त्याचप्रमाणे यामध्ये बिना सालीचे शेंगदाणे टाकलेले आहेत, म्हणजे भाजून घेतलेले होते 1 वाटी आणि 1 चम्मच इथे मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच फेटाळून घ्यायचं आहे. एकजीव झालेलं पाहिजे मिश्रण. तर यामध्ये नंतर इनो टाकायचा किंवा यामध्ये बेकिंग सोडा टाकू शकता किंवा खायचा सोडा वापरला तरीही चालेल. थोडं पाणी टाकलेलं आणि व्यवस्थित फेटाळून घेतलेलं आहे. अप्पे पॅनला तेल लावून घ्यायचं, या पद्धतीने तेल टाकू शकता आणि मस्त अप्पे टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता 5 ते 7 मिनिटमध्ये हे अप्पे होऊन जातात. मग काय करायचं, हे अप्पे असे पलटून घ्यायचे. बघा कलरसुद्धा छान आलेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि दिसायलाही छान आणि चवीलासुद्धा छान लागतात. टेक्स्चर खूप छान येतं आणि बटाटा आणि शेंगदाण्यामुळे खायलासुद्धा अप्रतिम लागते. तर अशाच आपण 3 रेसिपी बघितलेल्या आहेत. उपवासाची इडली कशी बनवायची, उपवासाचे अप्पे कसे बनवायचे.
तर आज आपण upwasacha dhokla, उपवासाचे अप्पे, त्याचप्रमाणे इडली कशी बनवायची हे बघितले. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवनवीन रेसिपीज असतात, तर चॅनलला पटपट सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा आजची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.